जय श्रीराम. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. तर आज तुम्हाला मी दाखवणार वटाणा, भिजवलेल्या वाटाण्याची भाजी, त्याच्या वटाणा, बटाट आणि तोंडलीची भाजी मी दाखवणार आहे. खूपच छान आणि झटपट होते, वाटण टाकायची गरज नाही, तरीही खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही कुठल्या शहरातनं, कुठल्या गावातनं बघता तेही कमेंट करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वटाणे घेतले, 2 मुठ इतके वटाणे आदल्या दिवशी रात्री भिजत टाकले होते, ते छान भिजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी तोंडली पण टाकलेली आहे. तोंडली, तेंडली हे बघा अशा उभ्या चिरून तेंडली कट करून घेतली आहे. मी ते एक बटाटा आणि 3 कांदे ॲड करणार आहे. ह्या वटाण्यासोबत तुम्ही वांगं पण ॲड करू शकता, टॅमॅटो पण ॲड करू शकता, शिराळं, दुधी काहीही ॲड करू शकता. तर काही फरक खूप, तरी पण खूप छान लागते ही भाजी. आणि मी आता इथे कांदा वगैरे चिरून घेते आहे. मी अशा प्रकारे कांदा चिरून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. आणि एका साईडला मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. मी कधी पण जेवण बनवायच्या सगळी पूर्वतयारी करून घेते आहे. म्हणून तुम्हाला दिसत नसेल मी कांदा वगैरे कट करते, माझ्या इथे व्हिडिओ अगोदर मी कट करून घेते. तिकडे मी 2 चमच इतकं तेल ॲड करते आहे. तेल थोडंसं जास्त पाहिजे, अशी भाजी छान नाही लागत, एकदम पण नाही. 2 चमच इतकं मी तेल ॲड करते. तेल गरम झालेलं आहे, आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. असं कांदा आपल्याला तेलावर छान शिजवायचा आहे व्यवस्थित असा. आणि प्लीज सगळ्यांनी कमेंट करत जा, म्हणजे मलाही कळत जाईल तुम्हाला माझी रेसिपी आवडते की नाही आवडतात. तर तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल हेही मला कमेंट करत जा. सो आता इथे आपण तेलावर कांदा छान परतून, जास्त शिजवायचं नाही, थोडंसं शिजवायचं. कुकरमध्ये भाजी करणार ते काय मग कांदा लगेच शिजला जातो. इथे मी 1.5 चमच मसाला, अर्धा चमच हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही तिखट किती खाता त्याप्रमाणे तुम्ही मसाला कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. इथे मी 1.5 चमच इतकंच मसाला आणि अर्धा चमच इतकं हळद टाकलेला आहे. इथे मी आता 1 कप इतकं पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला रस्सा हवा आहे की सुकी भाजी हवी आहे तसं तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. मला जास्त रस्सा नको म्हणून मी 1 कप इतकं पाणी ॲड केलेलं. पाणी ॲड करून आपला जो वटाणा, बटाट आणि तोंडली आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. आणि शिट्टी घेऊन 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या. तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्याने वटाणे शिजेल त्याशिवाय तुम्ही शिट्टी घेऊ शकता. तुम्हाला सुकी रस्सावाली भाजी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, अजून अर्धा ग्लास इतकं. तुम्ही झाकण लावून घेतलेलं आहे. झाशी तुमच्या भाजी झालं की तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता आपली भाजी खूप छान अशी झालेली आहे. वटाणा अख्खाच्या अख्खा आहे, बटाटा पण तोंडली खूप छान शिजलेली आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.